ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूलच्या विद्यार्थ्यांची उत्तुंग भरारी, सलग पाचव्या वर्षी शंभर टक्के निकालाची परंपरा कायम. दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था संचलित मातोश्री तानुबाई दगडू खाडे इंग्लिश स्कूल मिरजची उत्तुंग भरारी घेतली आहे. नुकत्याच जाहीर झालेल्या दहावीच्या परीक्षेत शाळेचा शंभर टक्के निकाल लागला असून शाळेतील सर्व दहावीचे विद्यार्थी विद्यार्थिनी पास झाले आहेत.
इयत्ता दहावीच्या परीक्षेत यश मिळवलेले प्रथम तीन क्रमांकाचे विद्यार्थी असे: पूर्वा सुभाष पाटील त्र्याण्णव टक्के, शिवा मुत्तन गौंडा बैलवाड एक्याण्णव पूर्णांक साठ टक्के, अथर्व विशाल पाटील एक्याण्णव पूर्णांक वीस टक्के इतकी गुणसंख्या मिळाली आहे. तर विशेष योग्यता सव्वीस विद्यार्थी, प्रथम श्रेणीत पंचवीस विद्यार्थी, द्वितीय श्रेणीत बारा विद्यार्थी चांगल्या गुणसंख्येने उत्तीर्ण झाले आहेत. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे शाळेच्या व संस्थेच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलं. या उत्तुंग यशासाठी संस्थेचे संस्थापक नामदार डॉक्टर सुरेश खाडे, संचालक अशोक खाडे, संचालक सुशांत खाडे, खजिनदार सुमनताई खाडे व शाळेच्या सीईओ स्वातीताई खाडे यांचे प्रोत्साहन मिळालं. तर शाळेचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.